राष्ट्रउभारणीत भारतीय सैन्याच्या भूमिकेबद्दल माणसात जागरूकता निर्माण करणे आणि सैन्य दलातील करिअरच्या विविध संधींवर प्रकाश टाकून सैन्यात भरती होण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन मिळावं यासाठी भारतीय सैन्य दलाच्या वतीनं पुण्यात युगांतर दोन हजार सत्तेचाळीसचं आयोजन करण्यात आलं सैन्य दलाच्या पुणे भरती विभागाच्या वतीनं आणि पुनित बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच येथे हा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमाबद्दल आयोजक काय पहा नाही टोटल माझ्या हिशोबाने आठ ते दहा कॉलेजेस जे आहेत ते कॉलेजेस मुलं या युगांतर दोन हजार सत्तेचाळीस टुवर्ड्स नेशन बिल्डिंग विकसित भारत याच्यासाठी आपण ही कोलॅबरेटिव्ह इंडियन आर्मीनी आपल्या ग्रुपनी ही आज गणेश कलाला कार्यक्रम घेतलाय ज्याच्यात साधारण तीन हजार मुलं आणि मुली इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा अकरावी असतील याचे मुलं या कार्यक्रमात आले होते या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की कुठेतरी याच्यातले दहा टक्के असतील किंवा पाच टक्के असतील हे आपल्या देशाच्या सेवासाठी किंवा इन आर्मी आर्म फोर्सेस हे कसं जॉईन करतील हे प्रोत्साहन होऊन जॉईन करतील काम आणि इंडियन आर्मी नेमकं काय करतील त्याच्या संदर्भात हे पूर्ण युगांतर दोन हजार सत्तेचाळीस होता नक्कीच सकाळचं जे से सेशन होतं त्याच्यात इंडियन आर्मी आणि आर्मीबद्दल होती त्याच्यानंतर जे आ, मेंटलिस्ट आहे अमित करंतरी त्यांची सेशन होती जे मोटिवेशनल स्पीकर आहे जया किशोरी त्यांची दुपारच्या सेशन होती आणि संध्याकाळी कारण ते म्हणतात कुठलेही कार्यक्रम एक बँकनी क्लोज व्हायला पाहिजे तर जी पुण्याला जी पुण्याची लोकल बँड आहे जी कॉलेजेसमध्ये वाजवतात सभाली जी बँड आहे त्यांनी वादन केलं आणि एक छान कार्यक्रम आज युगांतरच्या माध्यमातून युथला पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह दिशा दाखवायचं काम या कार्यक्रमातून झालं आहे मी मला काय वाटतं की आजकालची जी सोशल मीडिया असेल किंवा डिजिटल वर्ल्ड किंवा आज प आजकाल जे आपल्या आजूबाजूला होतंय त्याच्यानी युवकांना एक प्रॉपर म्हणतो ना पॉझिटिव्ह चॅनलिंग किंवा पॉझिटिव्ह दिशा हे दिसत नाही आज आपण पाहिलं फक्त महाराष्ट्र नाही पण भारतात कुठेही किती गोष्ट चुकीची गोष्ट आहेत आणि हे सोशल मीडियातूनच घुसते सोशल मीडियातूनच हे घडते आज लोक रील्स बघून अनेक गोष्टी करतात गाडी चालवणं हे ते रील स्टार व्हायला किंवा बाजीसाठी मला वाटतं कुठेतरी ही ही चुकीचं आहे हे दाखवणं ही दिशा चुकीची आहे आणि पॉझिटिव्ह दिशा कुठली आहे आणि ज्याच्यातून आपण देशासाठी पुढे जाऊन हे युवक किंवा युती जे असतील कोण कुन, कोणी आर्मीमध्ये जॉईन होईल कोणी डॉक्टर होईल कोणी पॉलिटिशियन पण होऊ शकतो किंवा कोण कुठल्याही प्रोफेशनला जाऊ शकतो पण एक पॉझिटिव्ह दिशेने कसं विचार करू शकतो आणि पॉझिटिव्ह थॉट कसं करू शकतो ह्याच्या उद्देशाने आपण हे कार्यक्रम आज घेतला आहे आणि दोन हजार सच सत्तेचाळीस विकसित भारत जे आहे त्यातला त्याचा एमच एक आहे टुवर्ड्स नेशन बिल्डिंग ह्याच्यातून किती आपण चांगल्या पद्धतीने आज हे तीन हजार मुलं जाऊन कॉलेजमध्ये सांगतील त्यांच्या मित्रांना सांगतील परिवाराचा हे तीन हजारचा मेसेज आज तीस हजार किंवा तीन लाखपर्यंत पोहोचावावं त्यासाठी आम्ही हे कार्यक्रम घेतला कार्यक्रमचं आयोजित केला होता कार्यक्रम महत्वाचा आहे मला वाटतं की युवकांना हे सक्सेस हे सक्सेस झाला का नाही हे आज मी नाही सांगू शकत कारण अनेक काही वर्षांनी नंतर जेव्हा याच्यातलेच एक ऑडियन्समध्ये जे बसलेत ते पुढच्या युगांतरच्या स्टेजमध्ये असतील एक स्पीकर म्हणून तेव्हाच आम्हाला वाटतं की हे सक्सेस राहील आणि मेन फोकस हीच होती की इंडियन आर्मी जॉईन करू शकतात का वेपन डिस्प्ले होती अनेक वेपन्स आपण इथे डिस्प्ले केली होती युवकांना बघण्यासाठी जे नॉर्मली हे यु युवकांना भेटत नाही बघ बघण्यासाठी हे होतं पण मला खात्री आहे की आज आज कुठेतरी म्हणलं ना ते आज झाडाचं बीज बोयल आहे ते झाड मोठं व्हायला वेळ लागणार आहे एक ना एक दिवस हे याच्यातलेच युवक युग पुढच्या युगांतरच्या स्टेजवर एकतर स्पीकर म्हणून असतील किंवा कंडक्ट करत असतील